पुण्यातील सिंहगड रोड भागात सकाळपासूनच खरं तर पावसाची रिपरिप सुरू असल्याचं बघायला मिळत आहे. किरकटवाडी, खडकवासला परिसरात पावसाची संततधार सुरूच आहे. पिंपरी चिंचवडमधील हिंजवडी परिसरात पावसाची तुफान बॅटिंग बघायला मिळाली. हिंजवडी फेज 2 मध्ये पावसामुळे पुन्हा एकदा पाणी साचलं. पुण्याच्या कोथरूड परिसरामध्ये सुद्धा मुसळधार पाऊस बघायला मिळतोय. सिद्धांतपूर्णा सोसायटीमध्ये आता ड्रेनेजचं पाणी शिरलंय. घराखालील पार्किंगमध्ये गुडघाभर पाणी साचल्याचं बघायला मिळतं. ही पुण्यातले दृश्य आहेत. तीन दृश्य आपण बघू शकतोय. सिंहगड रोड, हिंजवडी आणि कोथरूड भागातले हे दृश्य आहेत. सातत्यानं मुसळधार पाऊस पडतोय पुण्यामध्ये, त्याचा फटका हा तीनही भागांना बसलेला आहे. सिंहगड रोडमधली ही दृश्य आहे ज्यामुळे पावसाचं पाणी साचलेलं आहे, त्याची ही दृश्य आपण बघू शकतो. सकाळपासूनच पावसाची रिपरिप या भागामध्ये बघायला मिळते. तर हिंजवडी भागातली ही दृश्य आहेत. फेज 2 मध्ये ज्या भागात दरवर्षी खरं तर पाणी साचतं त्या भागात याही वर्षी पाणी साचलेला बघायला मिळत आहे. तर ही कोथरूडमधले दृश्य आहे ज्या ठिकाणी ड्रेनेजचं पाणी थेट लोकांच्या घरांमध्ये शिरलेलं आहे. सोसायटीच्या बाहेर हे आपण दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय, ड्रेनेजचं पाणी शिरलेलं आहे.